पितृपक्ष श्राद्ध तारखा 2024. प्रतिपदा श्राद्ध 18 सप्टेंबर 2024 वार बुधवार. द्वितीय श्राद्ध 19 सप्टेंबर 2024 वार गुरुवार. तृतीय श्राद्ध 20 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार. चतुर्थी श्राद्ध 21 सप्टेंबर 2024 वार शनिवार. महाभरणी श्राद्ध 21 सप्टेंबर 2024 वार शनिवार. पंचमी श्राद्ध 22 सप्टेंबर 2024 वार रविवार. षष्ठी श्राद्ध 23 सप्टेंबर 2024 वार सोमवार. सप्तमी श्राद्ध 23 सप्टेंबर 2024 वार सोमवार. एकाच दिवशी दोन श्राद्ध आलेले आहेत. अष्टमी श्राद्ध 24 सप्टेंबर 2024 वार मंगळवार. नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024 वार बुधवार. दशमी श्राद्ध 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार. एकादशी श्राद्ध 27 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार. द्वादशी श्राद्ध 29 सप्टेंबर 2024 वार रविवार. माघा श्राद्ध 29 सप्टेंबर 2024 वार रविवार. त्रयोदशी श्राद्ध 30 सप्टेंबर 2024 वार सोमवार. चतुर्दशी श्राद्ध 1 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार आणि सर्व पितृ अमावस्या श्राद्ध 2 ऑक्टोबर 2024 बुधवार. हे आहेत पितृपक्षातील श्राद्धांच्या तिथी. तर या तिथीला तुमच्या पितरांचे तुम्ही श्राद्ध नक्की करा.